महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 125वा जयंती सोहळा नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे 11 ते 14 एप्रिल दरम्यान वाशी येथील सिडको प्रदर्शनी केंद्रात आयोजित करण्यात येत असल्याची माहिती महापौर सुधाकर सोनवणे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 125व्या जयंतीनिमित्त या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती दिनापासून म्हणजे 11 एप्रिलपासून तर 14 एप्रिलपर्यंत आपण विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. त्या कार्यक्रमांची लोकांपर्यंत प्रसिद्धी व्हावी, त्याची माहिती मिळावी आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त लोकांचा सहभाग करून घ्यावा याच्यासाठी आज ही पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. आणि पत्रकारांकडनं मला तीच अपेक्षा आहे आणि आपण आपल्या चॅनलमार्फत जी लोकं या ठिकाणी आपलं चॅनल पाहतायत त्यांना माझी विनंती आहे की नवी मुंबई महानगरपालिका या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी राबवत आहे, तर त्या कार्यक्रमाला आपण या ठिकाणी भेट द्यावी आणि ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं. या ठिकाणी मग हस्तकला असेल, चित्रकला असेल, त्यानंतर शिल्पकला असेल आणि विविध पेंटिंग प्रदर्शन असेल, या त्यानंतर संगीतमय कार्यक्रम असेल, नाटिका असेल, व्याख्यान असेल, अशा वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन त्याच्यामध्ये केलेलं आहे. आणि याच्यातनं निश्चितपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर या ठिकाणी प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला जाणार आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंतीनिमित्त महापालिकेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर तमाम नवी मुंबईकरांनी या कार्यक्रमास उपस्थित दाखवावी, यावं, त्यांच्यावर जे जे त्या ठिकाणी 4 दिवसात कार्यक्रम होणार आहेत त्यामध्ये उत्स्फूर्त सहभाग घ्यावा हे मी पक्षाच्या वतीनं आपणा सर्वांना नम्र विनंती करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवनमूल्य सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवावेत यासाठी महानगरपालिकेने आयोजित केलेल्या सदर कार्यक्रमात नवी मुंबईकर नक्की उत्स्फूर्तपणे आपला सहभाग नोंदवतील. कॅमेरा पर्सन ज्ञानेश्वर सोबत सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, नवी मुंबई.